उंब्रज तालुका कराड येथील ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांनी उड्डाणपुलाच्या प्रश्नावर बुधवारी तेरा रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची सातारा येथील संपर्क कार्यालयात भेट घेतली. उंब्रजला पारदर्शक उड्डाणपूल होण्यास दिरंगाई होत असल्याची समस्या यावेळी ग्रामस्थांनी मांडली. उंब्रज ग्रामस्थांच्या या प्रश्नाची दखल मी स्वतः घेतली असून पाठपुरावा सुरू असून खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी याबाबत दिलासा दिला. तसेच उंब्रजला उड्डाणपूल होण्यासंदर्भात मी स्वतः रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांच्याशी बोललो आहे. सदरचे काम प्रस्तावित आहे. त्यामुळे या संदर्भात त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांशी फोनवरून जोपर्यंत उंब्रजला उड्डाणपूल होत नाही तोपर्यंत इतर काम करू नये अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी माजी सभापती सुनील काटकर, युवा नेते कुलदीप क्षीरसागर, सरपंच योगराज जाधव, रणजित जाधव, ग्रामपंचायत सदस्य किसन माळी, विलास आठवडे, डॉक्टर दीपक माने, दिगंबर भिसे, प्रवीण जाधव, धर्मराज एकावडे, विनोद रावते उपस्थित होते.